नमस्कार, मी दीपाली, माझ्या Deepalis recipe easy and टेस्टीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट होणारा असा कढीपिठाचा ढोकळा. त्यासाठी मी 3 वाट्या बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच कढीपीठ घेतलेलं आहे. इथे मीठ तुमच्या चवीनुसार, 1 चमचा मी साखर घेतलेली आहे व हे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, म्हणजेच आपण हे आता लिंबूसत्व असे म्हणतो, हे घेतलेलं आहे. हे आपल्याला 1 चमचा वापरायचे आहे व खाण्याचा सोडा वापरायचा आहे. तर चला झटपट आपण तयारी करून घेऊ. इथे 3 वाट्या पिठासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे पहा, 1 वाटी आणि अजून अर्धी वाटी पाणी घेणार आहे. हे पहा, बरोबर आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे 3 वाटी पिठासाठी. जेवढं पीठ आहे त्याच्या आपल्याला अर्धच पाणी घ्यायचं आहे. तर आता हे आपण पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला यात तुम्हाला मी जे सायट्रिक ॲसिड म्हणलं होतं, लिंबूसत्व, ते आपल्याला घालायचं आहे. अगदी समजा 1 टीस्पून आपल्याला घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला मीठ घालायचं आहे. हे आपल्याला सर्व पाण्यामध्येच घालून घ्यायचं आहे व साखर घ्यायची आहे. व आता आपल्याला आधी हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे एक विरघळून घ्यायचं आहे, 1-2 मिनटं हलवून. पाहू शकता तुम्ही, आपले पूर्ण हे विरघळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कढीपीठ या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे कढीपीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे. तुम्ही न चाळता अजिबात घेऊ नका, चाळूनच घ्यावं लागेल आपल्याला. एकदाच आपण तिन्ही वाट्या पीठ घालून मग आपण हलवून घेऊ. तुम्ही जर या प्रमाणानुसार घेतलं तर तुमचा ढोकळा अजिबात बिलकुल कधीच बिघडणार नाही. आता आपल्याला आपण हलवून एकजीव करून घ्यायचे आहे. आपल्याला पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, आपल्या पाण्यामध्ये तेवढं होतंच, पण समजा जर आपल्याला एखाद्या वेळेस लागलं तर फक्त आपण एखादा चमचा अजून पाणी घालू शकतो, बस, त्यापेक्षा जास्त आपल्याला घालायचं नाही आहे. व हे एकजीव करून घ्यायचं आहे एकदम, तेवढ्या पाण्यात आपलं होतंच. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे अगदी. हे पहा, आपल्याला यात खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे व अगदी थोडेसे त्यावर आपल्याला पाणी घालायचे आहे. व आता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आहे. हे पहा, आपलं किती एकजीव झालेलं आहे व पीठ चांगलं फुगलेलं देखील आहे. अगदी पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते जेणेकरून हलके पीठ होते. आता मी ह्या इथे कुकरच्या डब्याला ग्रीस करून घेतलेला आहे, तेल घालून घेतलेलं आहे याच्यात. आता आपल्याला हे सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे बॅटर यात घालून घ्यायचं आहे.
हे पहा, आता आपल्याला हा डब्बा इडली पात्रात मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला झाकण लावून घ्यायचे आहे. जोपर्यंत आता आपला ढोकळा होत आहे तोपर्यंत आपल्याला थोडे पाणी घेऊन त्यात आता मी अर्धा चमचा साखर घालत आहे. आता आपल्याला हे हलवून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. साखर विरघळते तोपर्यंत आपण फोडणी करून घेणार आहोत. इथे मी तेल मोहरी घातलेली आहे. मोहरी फुटली की आपल्याला त्यात जिरे घालायचे आहे व हिरव्या मिरच्या, कढीपत्ता तुम्ही काही देखील घालू शकता. आपली फोडणी तयार आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. मिरच्या घातलेल्या आहे त्यात. ढोक्याची देखील आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. झाकण काढून घेतलेलं आहे मी. पहा, आपला परफेक्ट असा ढोकळा झालेला आहे. आता थोडा गार झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पाहू शकतात आपण ढोकळा काढलेला आहे. वाव, मस्त परफेक्ट असा आपला ढोकळा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती आपले मस्त जाळीदार झालेला आहे असा ढोकळा व सॉफ्ट असा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, पहा किती मस्त आपला असा झालेला आहे. आता आपण यावर जे आपण साखरेचं पाणी केलेलं आहे ते पाणी थोडं घालून घेऊत. आपल्याला सगळीकडे घालून घ्यायचं आहे. मी कट करून घेतलेलं आहे जेणेकरून ते आतमध्ये देखील पोहोचू शकतं. आता आपल्याला यावर फोडणी घालून घ्यायची आहे. आता आपण यावर फोडणी घालून घेऊ. तयार झालेला आहे आपला परफेक्ट असा डाळीच्या पिठाचा जाळीदार असा ढोकळा. तर तुम्ही अवश्य असा जरूर करून पाहू शकतात. पाहुणे अचानक देखील आले तर 10 ते 15 मिनिटात आपला ढोकळा तयार होतो. पाहू शकता तुम्ही किती आपला मस्त असा झालेला आहे. हे पहा किती अशी जाळीदार ढोकळा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, जरूर ट्राय करून पहा व कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.